पाहत रहा आपला हक्काचं चॅनल Live Nation.
आज शुक्रवारी रोजी शहादा शहरात ईद मिलादउन्नबी निमित्ताने मुस्लिम बांधवांकडून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव सामील झाले. मिरवणुकीच्या सुरुवात सकाळी साडेआठ वाजे सुमारास गरीब नवाज मशिदीपासून हे मिरवणूक सुरू झाली. शहराच्या प्रमुख मार्गावरून फिरून साडेबाराच्या सुमारास परत गरीब नवाज मशिदीपर्यंत हे मिरवणूक पोहोचली. अतिशय शांततेत उत्साहात हे मिरवणूक पार पडली. यावेळी पोलीस प्रशासनाने अत्यंत चोख बंदोबस्त ठेवला होता.